सॉरी सॉरी लाख रुपये कमवण्यामध्ये बिझी होतो, पण लाख रुपये काय भेटले नाही. पण तुम्हाला सांगतो कसे कमवणार होतो. रोजच्या सारखी सुरुवात झाली, काय नवीन नाही. फटाक्याचं दुकान टाकलं, पहिलाच दिवस होता, पूजा वगैरे केली. दुकान किती वाजता उघडलं? बारा वाजता. आमच्या बाबांनी धंदे केले, जाऊ दे आता काय करू मॅनेज. आता हे माझ्या मित्राचे वडील आहेत, त्यांच्या हातून मस्तपैकी पूजा करून घेतली. त्याचबरोबर एक प्रमुख पाहुणा बोलला, जो आमच्या मित्रापैकीच होता, पण त्याचं नाव खूप मोठं आहे. त्याचं नाव इतकं मोठं आहे की ते आम्ही घेऊ पण शकत नाही. आता तुम्हीच बघा कोण येतो, ह्योच आहे. तर दादा, तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन आलात, आम्हाला खूप आनंद झाला. असेच आम्हाला सहकार्य करत राहा प्रत्येक कामामध्ये. रिबीन तेवढी आणायची राहिली आमच्याकडून, कारण त्यांच्या हातून आम्हाला ती रिबीन कापून घ्यायची होती, पण जाऊ द्या. पण त्यांनी पण आम्हाला लहान भावासारखं समजून घेतलं आणि आमच्या शुभ कार्याला सुरुवात केली. आता हे जे दुकानाचं लोकेशन आहे ना, ते छोटा ब्रिज आणि मोठा ब्रिज याच्या मिडलला आहे. मला माहिती आहे तुम्हाला नाही माहिती कुठे आहे ते, जाऊ दे. आता काही दुकान बंद झालं, फटाके संपले, तरी पण सांगतो. आधी सांगितलं असतं तर तुम्ही गर्दी केली असती. हे जे आमचे प्रमुख पाहुणे होते ना, त्यांनी येतानाच मिठाई आणलेली, त्यामुळे आम्हाला काही मिठाई सेपरेट आणायची गरज नव्हती. कशी आहे तर हा जो सेटअप लावलेला ना, हा पहिला दिवस होता, त्यामुळे थोडेसेच फटाके लावलेले. अजून भरपूर माल पडून होता आपल्या ऑफिसला. हे आंधी तुफान विफान R D X B D X सुतळी बाम येता का? इस्त्री बघितली ना का ह्या गाण्याची आठवण येते.
विशाल सोनवणे संभाजीनगरचा हॅशटॅग लॉन्ड्रीवाला, हॅशटॅग लॉन्ड्रीवाला.
संभाजी नगरात फेमस झाला.
दोन शब्द काहीतरी बोल.
माझ्या ह्या हा एक व्हिडिओ कॉलवर एक भाव आहे, हा एक भाव आहे, माझ्या तिघा भावांनी मिळून दुकान टाकले. त्यांना फुल प्रतिसाद, काय म्हणतात त्याला, फुल त्यांचा धंदा बिंदा करून द्या जरा, फटाके बिटाके वाजवा तुमच्या आईच्या गावात कुत्रा वाजवा.
हे सगळं होत असताना वाऱ्याने, वादळाने आणि पावसाने एक तुफान झलक दिली आणि ती झलक इतकी भयंकर होती ना की आम्ही हादरून गेलो. आता आपले फटाके, पण डोंट वरी, असं काही झालं नाही. आपल्याकडे सगळं रेडी होतं, कापड फिपड सगळं रेडी होतं. पण पावसाने दिलेल्या त्या झलकेमुळं आमच्या अंगातला जो किडा होता तो गार केला, एकदम फिनिश. देवाने पण ह्यावरती विचार केला पाहिजे. पैशाचा पाऊस पाडायचा तर पाण्याचा पाऊस पाडतोय, काय बोलायचं आता. एक दोन तासांनी पाऊस आवरला आणि मग गल्ला घेतला मोजायला.
सर, आजचा गल्ला किती झालाय? सर, आजचा गल्ला किती झालाय?
आठ हजार रुपये, आठ हजार रुपये.
आता एवढं बोलून मी हा व्लॉग संपवतो आणि पुढच्या व्लॉगमध्ये प्रॉफिट किती झाला तो तुम्हाला कळवतो, त्यासाठी फॉलो करा.